तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिकन कसं बनवायचे तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर आपण बघू शकता हे घेतलेलं आहे चिकन. तर या चिकनची आपण आता रेसिपी बनवणार आहोत झटपट पद्धतीने. तर मित्रांनो आपण आता रेसिपी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर ती कशा प्रकारे बनवायची तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर आपण चला आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर हे पीस आपण आता वेगळे करून घेणार आहोत एक एक. तर चिकनमध्ये घालण्यासाठी हा केलेला आहे खोबऱ्याचा बारीक किस आणि ते कापलेला आहे बारीक कांदा. तर हा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. आणि इकडे कोथिंबीर, तर ही कोथिंबीर सुद्धा आपण चिरून घेणार आहोत. तर हे चिकन आता आम्ही आधी धुवून घेणार आहोत. तर चांगलं धुवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो चिकनमध्ये टाकण्यासाठी आम्ही आधीच पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर त्याला आलेलं आहे उकळी. तर हे गरम पाणी आम्ही आता चिकनमध्ये टाकणार आहोत. तर ते आता खाली एका पातेल्यामध्ये ठेवणार आहोत. तर ह्याच पातेल्यामध्ये आम्ही आता आधी कांदा टाकणार आहोत. तर कांदा तळून घेणार आहोत आधी. तर त्यामध्ये टाकलेला आहे आता कांदा. तर या कांद्यामध्ये आता तेल टाकणार आहोत, म्हणजे कांदा चांगला तळून निघेल. तर मित्रांनो आता यामध्येच कांदा लसूण मसाला टाकणार आहोत. तर हा घेतलेला आहे कांदा लसूण मसाला.
तर हा मेथी मसाला टाकलेला आहे. तर बघू शकता एवढा घेतलेला आहे मेथी मसाला. तर आता हे लगेच याच्यामध्ये टाकायचं आहे. तर हा मसाला थोडा वेळ तळून घेऊ. तर हा सगळा मसाला थोडा वेळ तळून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये आता खोबरं टाकणार आहोत. तर आता त्यामध्ये टाकणार आहोत चिकन. तर मसाला तळून झालेला आहे आता आणि त्यामध्ये टाकलेलं आहे चिकन. तर आता हे थोडा वेळ तळून घेऊ. तर आता हे थोडा वेळ तळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अजून टाकायचे आहे हळद पावडर. तर हे सगळं आता थोडा वेळ तळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर बघू शकता खूप छान असं झालेलं आहे. आणि त्यामध्ये आता टाकायचे आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर टाकल्यावर चांगला सुवास येतो त्याचा. तर आता यामध्ये टाकायचं आहे बारीक मीठ. तर हे घेतलेलं आहे मी. तर हे आहे बारीक मीठ. तर बारीक मीठ टाकलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ त्यामध्ये. तर आता बराच वेळ गरम करून झालेला आहे. तर आता त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर हे गरम केलेलं पाणी यामध्ये आता टाकलं आहे. तर हे आता असं शिजवून घेणार आहोत बराच वेळ. तर बघू शकता खूप छान तरी आलेलं आहे त्याला वरती.
तर मित्रांनो बघू शकता बराच वेळ झाला आहे चिकन शिजायला टाकलेलं आहे. तर पाणी बरंच कमी झालेलं आहे आता. तर त्यामध्ये मिरची टाकायची आहे. तर त्यामध्ये आता टाकणार आहोत फुटाणे. तर हे फुटाणे आता बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत. आणि इकडे आपल्याला वाटायचे आहे मिरची. तर हे खोबरं जाळून घेतलेलं आहे. तर बघू शकता हे खोबरं आता जाळून घेतलं आहे. ते आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर त्यामध्ये धने आणि लसूण टाकलेलं आहे. तर आता खोबरं पण आपण मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहोत आणि त्यामध्ये मिरचीही बारीक करणार आहोत. मिरचीही त्यामध्येच टाकणार आहोत. तर हे सर्व एकत्रच मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहोत. तर मिरची आता बारीक करून झालेली आहे. तर त्यामध्ये आता गरम केलेलं पाणी टाकणार आहोत. आणि त्यामध्येच आता फुटाणे बारीक केलेले ते पण त्यामध्येच टाकणार आहोत. तर हे आता झालेलं आहे मिक्स करून. तर आता ते आता असंच यामध्ये टाकणार आहोत. तर आता यामध्ये टाकणार आहोत मिरची. तर मिरची टाकून झालेले आहे. खूप छान अशी तरी पण आलेली आहे त्याला. तर आता हे थोडा वेळ उकळून घ्यायचं आहे.
तर आता चिकन शिजलेलं आहे, तर आता उतरून घेणार आहोत. तर मित्रांनो आमची आता जेवणाची तयारी झालेली आहे. तर बघू शकता खूप छान असं चिकन झालेलं आहे. चिकन बरोबर बनवलेले आहे बाजरीची भाकरी. तर बाजरीच्या भाकरीबरोबर आता चिकन खायचं आहे. तर मित्रांनो आता झालेला आहे बराच उशीर आणि आमची आता झालेली आहे जेवणाची तयारी. तर मित्रांनो या चिकन खायला. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर हा चिकनचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला खाली सबस्क्राईब बटन आहे ते दाबून नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.